नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कार्तिकचा मारेकरी सापडला, नात्याला कलंक लागला, नात्याला काळीमा लावणारा असा गोष्ट घडली की मारेकरी कुणी लांबचा नसून घर का भेदी निघाला. बघा, ही आपण एवढं म्हणतो ही रक्ताची नाती, असं त्याला विचारसुद्धा कसा आला नाही थोडा, की मनामध्ये त्याला भीती कशी वाटली नाही त्या गोष्टीची. आता व्हिडिओ करायची इच्छाच नाही तरी पण करावा लागला, कारण मागच्या दोन व्हिडिओमध्ये जनतेला खवळून सोडल्याने झालेला आहे. सरासरी आव्हान होतं मारेकऱ्याला माझ्याकडनं, बऱ्याचशा गोष्टी बोलून गेलो मी रागाच्या भरामध्ये. आम्ही त्याला पकडू, मारू, पाहिजे ती शिक्षा करू. घरातलं जरी असलं तर लपवून ठेवायची काही गरज नाही. त्याला मारणारा दुसरा कोणी नसून त्याचा सखा चुलत भाऊ, म्हणजे घरातलाच. माझ्या मावशीचं मधवा पोरगा, त्याचंच पोरगं होतं धाकटं. आता काहींचा कमेंट आली की जी तुमच्या गेल्या व्हिडिओमध्ये शेजारी बसून जे पोरगं शेजारी बसलं होतं कार्तिकच्या वडिलाच्या, तर ती तो मुलगा नाही, तो त्याच्यापेक्षा धाकटा मुलगा आहे, दिसायला शम त्याच्यासारखाच आहे आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याच्या पाठीमागं बसून कार्तिक गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तो सापडला आणि संशयित म्हणण्यापेक्षा तोच होता असं पोलीस प्रशासनाला परवाच्या दिवशीच समजलं होतं, पण त्यांनी हातचा मागं राखून ठेवला होता, कारण फुटेज त्यांना सापडलेली होती. झालं असं की रात्री एक नऊ वाजता टेंभुर्णीचे पत्रकार यांचा स्टेटस बघितला, त्यांनी डिक्लेअर केलं की कार्तिकचा मारेकरी हा संदेश सहदेव खंडाळे हाच आहे. आणि सक आता भाऊ सक्का भाऊ पक्का वैरी म्हणायला सुद्धा काय हरकत नाही, चुलत भाऊ काय सक्का भाऊ काय, बघा रक्ताची नाती आहे ती. पोराला गाडीवर घेऊन गेला आणि आता उघड त्यांनी केलंय, पण आता ह्या गोष्टी एकटा करू शकतोय का, ह्याच्या मागं काय आहे अजून, ह्याच्या मागचं रहस्य काय कोणाला माहीतच नाही. मला व्हिडिओ करायची हिंमतच नाही एवढी, पण करावा लागला, कारण मागच्या दोन व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी बोलून गेलेलो आहे मी. मारेकरी सापडावा अमकं, बऱ्याचशा आमच्या धावपळीमध्ये आमच्या भरपूर असा हाल झालेला आहे इथं शोधण्यात, पण शोधलं बाहेर पण करणार घरातच होता, असं झालं.
सावडायला गेलतो कार्तिकला, आता चालू आहे सावडून. पण झालं असं मंडळी की गावामधला एकही माणूस नव्हता तिथं. ज्यावेळेस त्याची अंत्यविधी व्हायची होती परवा दिवशी, तेव्हा रस्त्याला जागा पुरत नव्हती, एवढी लोकं होती, हळहळत होती दुनिया सगळी. आणि आज रोजी सावडायच्या दिवशी गावातलं एक माणूस बघायला नव्हतं. गावातली माणसं सोडा, आमच्या नातेवाईकापैकी कुणीच नव्हतं. आता माझ्या आईला चौघी जणी बहिणी आहेत त्या, तर चौघी बहिणी नव्हत्या तिथं, चौघी बहिणीची मुलं कुणी नव्हती. पण आम्ही जवळ असल्यामुळं आम्हाला जावं लागलं. सरासरी आई तर आईचं तर माझ्या म्हणणं आहे की त्यांचं आणि आपलं नातं संपलं, नातं तुटलं असं म्हणण्यात आलं. कारण एवढ्या क्रूरतेनं लेकराला मारलं. आता दात बी आपलं आणि होट बी आपलं, बोलायचं कुणाच्या बाजूने किंवा काय बोलायचं. अशी घटना घडलेली आहे मंडळी. सांगाय बी येना, बोलाय बी येना, काय करायचं. लय अवघड गोष्टच होऊन बसली या घटनेला. वळण काय तिसरंच लागलं त्याला, तिसरंच वळण भेटलं. आता ह्याचा छडा कवा लागल तवा लागल. पण त्यांनी केलं हे का केलं, का त्याला कुणी करायला लावलं, आता ही गोष्ट निष्पन्न झाल्याशिवाय आपण बी काय गोष्टी बोलू शकत नाही. आता प्रशासनात तर शंभर टक्के त्याच्यावरतीच म्हणजे त्यानेच केले असं आणि त्यांनी स्वतः सिद्ध पण केलंय तोंडाने असं म्हणते ती. पण असं बी होऊ शकतं की बाबा ह्याला कुणी आमिष दावलं असेल किंवा काय गोष्टी तू आण कर असं बी काय झालं असेल. अंदाज मन एक जागी राहत नाही. काय म्हणायचंय तुम्हाला, मन पाण्याहून पातळ आणि वाऱ्याहून चपळ, मन कुठं बी पळतं या. काय अडचणी असू शकते, ह्यानं काय केलं. आता जबाबात त्यांनी सांगितलं की बाबा घरकुलाविषयी भांडणं होती, त्याच्यामधनं झालं. आता ह्या बाबाची तर भांडणं नव्हतीच. राहिल्या विषय घरकुलाचं तर त्याचं घर आणि ह्याचं घर चांगला शंभर दीडशे मीटरचा अंतर आहे दोघांच्या घरामध्ये. असं बी नाही बाबा शेजार शेजार राहते ती आणि जाग्यामुळं भांडणं असतेली, किंवा जमिनी बी नाही त्या पोटावर हातावरलं पोट आहे, जेव्हा चराट दावी एकावी तवा खाया मिळतंय पोटाला. आणि असली बुद्या सुचली या. मग माझीच जरी नातेवाईक असली तर लपून ठेवायची काय गरज आहे. आता सोशल मीडियाला सगळ्या दुनियानं व्हिडिओ बघितलेत, माझं सगळ्यांना बघितलंय आणि करणं हे गरजेचं होतं मला. जरी आपलं जरी असलं तरी लपवून काय ठेवायचंय त्याला. ज्यानं चुकी केली त्याला माफी नाही.
शासन दरबारी त्याला सजाई झालीच पाहिजे, बरोबर आहे का? कुणी काय बी म्हणू द्या, आपलं असलं म्हणून झाकून ठेवायचं नाही, सजाई झालीच पाहिजे. आता तू एकटाच आहे का त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे? एवढ्या निरागस एवढ्या गोंडस लेकराला असं निर्गुण त्याची हत्या केलेली आहे, मारलेला आहे त्याला, रक्त सळसळ करतं. जरी मस्त त्यांचीच भावभावातली जरी असली, माझा जरी मावस भाऊ असला, पाहुणे रावळी जरी असली, तरी पण चुकीची घटना घडली का नाही मला सांगा तुम्ही. आई मला म्हणत होती काय बोलू नको, व्हिडिओ काय बनवू नको, पण नाही ना, असं नाही ना. तुम्हाला काय वाटेल जनतेला? बघा, एवढा अगस्ताळपणा केला, बोलला व्हिडिओमध्ये, पण तुमचाच घरातला असल्यामुळं तुम्ही सांगितलं नाही, व्हिडिओ बनवला नाही. किती जरी घरातला असला आणि जवळचा जरी असला तर चूक केलेली आहे त्यांनी, बरोबर आहे का? चुकीला माफी नाही. आता ह्याच्या मागं काय कारण आहे ते आणि काय नाही ते देवालाच माहिती बाबा. काय काय निघालं आणि काय काय नाही ते अजून अजून पाठपुरावा लागेल सगळ्या गोष्टीचा. आमच्या तर पायाखालची जमीन सरकली मंडळी. मी रात्री कार्यक्रमात होतो. घरातला जरी माणूस वारला ना, या कलाकाराची जिंदगी असली बेकार आहे तुम्हाला सांगतो. एकदा ती तारीख धरली कार्यक्रमाची, तुमच्या किती अडचणी असू द्या, तुमच्यावर काय बी संकट असू द्या, त्या ठिकाणी ती कामं करून द्यावीच लागतात. मला ही बातमी रात्री साडेनऊ वाजता कळली, पायाखालची जमीन सरकली माझ्या. वाईट घटना घडली, त्यातनं पण रात्रीचा कार्य कार्यक्रम केलाय म्या, कार्यक्रम पार पाडला. आम्ही पोचलो सकाळी, त्या ठिकाणी कुणी एक माणूस नव्हतं, कुत्रं नव्हतं त्या ठिकाणी घरी. माझी मावशी तेवढी रडत होती मोठमोठ्यानं, बाकीच्यांना रडायला तोंड नव्हतं, तोंडच नव्हतं रडायला. का? रक्ताचं नातं करतं घात, ही जी म्हण आहे ती खरी ठरली नाही का? गद्दार बाहेरची नसून घरातलीच गद्दार ठरली मंडळी. आणि ह्या अशाच गोष्टी घडत्या त्या. ह्या दुनियामध्ये मयादया कोणाला राहिलेली नाही. पण कसं असतं, रक्ताचीच नाती होत्या ती. माणसाने राग, लोभ, पैसा, पाणी, हे इस्टेट काय कामाची नाही मला सांगा. काय येणार आहे त्या इस्टेटीतनं? एक कपाळाला लावल्यावर रुपये सुद्धा गळून पडतो मंडळी जाळल्यावर. काय सुद्धा आपल्या सोबत येत नाही. हे माणसाने ध्यानात घ्यावं. ही मोहमाया, पैसा, अडकान ही धनीची काय उपयोग नाही या पैसा पाण्याचा. माणूस सगळ्या गोष्टी लोभार्थी पैशा पाण्याच्या भावनेतनं करतं, जागा असो इस्टेट असो ह्यातनं करतं आणि निष्पापाचा बळी जातो. राहणारी राहते ती, खाणारी खाते ती, पण जाणारच जातं आपल्यातनं निघून. आणि बिन अपराधी त्याचा काही त्याचा गुन्हा नसतो तरी तो जातो निघून. अशा गोष्टी घडून मंडळी. किंवा कानाला आणि डोळ्याला चार बोटाचा अंतर असतो. ती गोष्ट करायच्या आधी त्याचा पाठपुरावा करावा, त्याच्याशी बोलावं. ह्या गोष्टी केलेल्या तू केलेल्या आहेत त्या का, खऱ्या आहेत त्या का? आणि शासन हाय सगळ्या सजा द्यायला. तुम्ही मारायला आणि करायला काय एवढं मोठं नाही तुम्हाला. काय गरज एवढ्या बारक्या लेकराची निर्घृण हत्या झाली. परिवारावरती संकट होतं, दुःखाचा डोंगर कोसळला होता, पण डोंगर कोसळणाराच घरातला होता. आता ह्याला काय करायचं? कुणाच्याही तोंडावर तिजगी नाही राहिली. भावाभावात वैर निर्माण झालं, आयुष्याचं वैर निर्माण झालं. आता ह्याला कुणी करायला लावलं का ह्याने मनाने केलं? लागल तपास त्याचा बी. कसं आहे माहीत आहे का, आपलं महाराष्ट्र पोलीस आहे, इथं चूक कधीच चालत नाही मंडळी, आणि कुठली गोष्ट लपून राहत नाही. मांजरा डोळ्यात झाकून दूध पित असतं, त्याला वाटत असतं मला कुणी बघत नाही, पण ती मालकाच्या नजरेत असतं, दिसत असतं. म्हणून चुकी करताना, गुन्हा करताना करावाच नाही गुन्हा महत्वाचा. मी म्हणतो काय गरज आहे मला सांगा. हे असल्या गोष्टी एकतर घडायच नाही पाहिजे. त्या नात्याला कलंक लागणारी गोष्ट झाली. सका बापा पक्का वैरी म्हणल्याने काम झालं. काय बोलावं आणि काय सांगावं, आपलंच दात आपलंच होट. आणि कोणासाठी बोलावं? मी सुद्धा बोलतोय, कोण तर नातेवाईक आहेत माझी. व्हिडिओ व्हायरल व्हावा म्हणून बोलत नाही, किंवा कुणी लय बघावं म्हणून बोलत नाही, माझ्या व्ह्यू लय व्हावा म्हणून बोलत नाही. किती किळसवाणी गोष्ट आहे राव मंडळी. किती तोऱ्यात बोलत होतो मी, लेकराला माझ्या न्याय मिळावा, अमकं झालं तमकं झालं, रडून आक्रोश आम्ही अन्न पाण्याचा घास न खाता आम्ही रात्री कार्यक्रम होता तिथं जेवलो नाही आम्ही. दोन तीन दिवस झालं खाण्यापिण्याकडे लक्ष नाही आमचं. डोक्यात एकच होतं, त्याला न्याय भेटावा. आम्ही सुद्धा नावं ठेवली प्रशासनाला, तुम्ही लक्ष दिलं नाही काय नाही, पोरगा हाती लागला असता. माणूस रागाच्या भरात काही बोलून जातं.
पण करणार गवलं, लांबचं नाही घरातलंच निघलं. मंडळी काय करायचं बघा, काय बोलावं, कुणाला बोलावं आणि कुणाच्या बाजूनं बोलावं. पंचायत पडली, शब्दसुद्धा केला नाही मी तिथं गेल्यावर. माझी हिंमत नाही झाली कोणाकडं डोळं वर करून बघायची तिथं. आपलीच नातेवाईक आहेत, पण काय करायचं आता. असू, आता जे काय प्रशासन ठरवल, जे काय सरकार ठरवल त्याच्यावरती जावं लागेल आपल्याला. पण डिक्लेअर ह्याच पोराने केलंय का, ह्याला कोणी करायला लावलंय, ही काय कोण सांगू शकत नाही. कारण तिथं कोणाला बोलायची इच्छाच नव्हती माझी. तर आई बी नाही बोलली, नाना बी नाही तर बोललं, बापराव नाही, आम्ही सगळीच गेलतो फॅमिली आमची, कुणी कोणाला बोललं नाही. आईला तिच्या बहिणींचा फोन आला, कुठल्या तोंडानं चाललीस तू, काय करता. सगळ्यांनाच नाही जाऊन जमतं का? नाती तोडली सगळ्यांनी त्यांच्याशी, सगळ्यांनी नाती तोडून टाकली. रागाच्या भरात माणूस काही करतं, पण निस्तारायचं एवढं अवघड असतंय ना. दोन घरं उद्ध्वस्त झाली आणि झाली का नाही आता? वैर भावाभावात कायमचा राहिला. बाबांनो, कळकळीची विनंती आहे माझी तुम्हाला सगळ्यांना, ही वाद वैर नका करू, नका करू. भांडणात कधीच कुणाचं चांगलं झालं नाही. जमीन जुमला जागा काय न्यायचंय संग, घर जाग्याला राहिलं, जागाच जाग्यालाच राहिली, पण जाणारा गेला का नाही बघा. निष् एकदम गंभीर वातावरण निर्माण झालंय आरण गावामध्ये. कुणी असा आवाज बाहेर काढत नाही, सगळ्यांचं एक कुजबुजच चालू आहे, कानातच बोलते ती सगळी. नातेवाईक तर कोण नव्हतीच आमच्यापैकी, आम्हीच गेलेलो, आमची फॅमिली गेलेली. घडलेला प्रकार मंडळी इतका बेकार आहे प्रसंग हा, बोलायचं काम नाही, शब्दात सांगायची गोष्ट नाही, इतकी निर्लज्जपणाने केलेली गोष्ट आहे. कोणाला बोलायचंय, कुणा कुणा कोण बोलायचंय, नातेवाईकाने आम्ही, तुम्हीच सांगा. धाकट्याचा मुलगा वारलाय त्याच्या कोण बोलायचं का, थोरल्यानं त्याचा मर्डर केलाय म्हणून त्याच्याकडनं बोलायचं. बेकार घटना घडलेली.